उमेद उपक्रमांतर्गत जिल्हा परिषदच्या मैदानावर दिवाळी खरेदी महोत्सव भरवण्यात आला आहे. बचत गटांनी बनवलेले दिवाळीचे पदार्थ, विविध उत्पादने माफक किमतीत उपलब्ध झाली आहेत. उमेदच्या वतीने बचत गटांच्या 25 स्टॉलचा यामध्ये सहभाग नोंदवण्यात आला आहे. गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर पासून ते शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर पर्यंत हा खरेदी महोत्सव होणार आहे. या खरेदी महोत्सव ते भेट देऊन घेतलेला आढावा.
वस्तू दिलेल्या आहे, पण याचं मार्केटिंग व्यवस्थित झालं म्हणजे आम्हाला पण बरं वाटते. ह्या पण भरपूर फायदे आहेत, पण असं उपलब्ध होत नाही, तो मार्केटिंग बाहेर होत नाही ना. मग असं हां, घरातून प्रोत्साहन भेटतं, पण आता ही मस्त आमची इच्छा आहे ह्याच्यातून, पण आम्हाला पुढं स्पार्कच नाही ना ह्यातनं, म्हणजे मार्केटिंगच होत नाही.
प्रोत्साहन दिलं पाहिजे.
त्यामुळे मग आमची पण इच्छा नाराज होती ना ह्याच्यातून, पुढं कसं जाणार आम्ही? म्हणून बचत गटातर्फे ह्याच्यावर काहीतरी काढलं पाहिजे. बाबा हा वस्तूचं मार्केटिंग आपल्या सातारमध्येच व्हावं, जे लांबून पुण्यावरून सातारवरून लांबून आणावं लागतं ना,
लांबून
लांबून लांबून आलो.
मग ते आपल्या सातारमध्ये झाल्यावर आम्हाला सोयीस्कर वाटेल.
वाहतूक आहे. पण त्या आता हे उपलब्ध केल्या, त्याला जरा नवीन वर्ष आहे, पहिली पहिली वेळ थोडंसं प्रोत्साहन मिळालं पाहिजे अशी अपेक्षा आहे, जेणेकरून पुढे आणखीन चांगलं बसेल सगळी लाईन वगैरे.
पण त्यांचंच मी शोपीस बनवते. घरात डेकोरेशन वगैरे सजावटीसाठी पण त्यांचं डेकोरेशनचं मी बनवलेलं आहे. त्या खूप छान वॉल पीस वगैरे आहेत ते की जेणेकरून सजावटीसाठी छान आहे. त्या लोकांनी घ्याव्या म्हणजे असं माझी इच्छा आहे. लोकांचा प्रतिसाद तसा नाही आहे.
आता आम्ही सकाळपासून बसलो आपलं, त्याला प्रोत्साहन काहीच नाही आहे त्याला.
पण एकही कस्टमर नाही.
लांब लांब ना आलो आम्ही एवढ्या, त्याला प्रोत्साहन काहीतरी मिळालं पाहिजे ना आम्हाला थोडंसं.
आमच्याकडे देशी गाईच्या शेणापासून बनवलेलं टोटल सगळं प्रोडक्ट आहे. सांब्राणी कप आहे, देशी गाईच्या शेणापासून बनवलेलं. ह्याच्यात चंदन, गुग्गल, लोबान, भीमसेनी कापूर, देशी गाईचं तूप आणि मेन प्रोडक्ट आपलं देशी गाईचं शेण एवढं वापरलं. हे धूप स्टिक आहे, देशी गाईच्या शेणापासून बनवलेलं. यामध्ये गुलाब फ्लेवरची धूपकांडी आहे आणि गुग्गल फ्लेवरची आहे. बाकीच्या पण आपल्याकडे अवेलेबल होत. गोवऱ्या आहेत देशी गाईच्या शेणापासून बनवलेल्या, बिस्किट शेणाचे गोल, चौकोनी आणि आधिकवाली पण शेणी आहे. गोवरी पंत्या आहेत, गोमय पंती आहे.